नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोकणामध्ये जी पारंपरिक लागवड होती कंदापासूनची, त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. अ, विशिष्ट काळामध्ये हे जे कंद मिळतात आणि त्याची लागवड खूप महत्त्वाची आहे आणि लोकांच्यामध्ये लोकप्रिय आहे, त्याच्यामुळे खूप लोकांना फायदा होतो. विशिष्ट काळामध्येच हे कंद उपलब्ध होत असल्यामुळे विशेषतः मृग नक्षत्राच्या वेळी अ, त्यासाठी काही ज्या तरतुदी करणं आवश्यक असतं लागवड करणाऱ्यांनी, अ, ते महत्त्वाचं आहे की त्यासाठी काय करावं लागेल, आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. अ, हे कंद मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये जर आपण विचार केला तर संतोष खोत यांची जी शेती आहे, अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात असलेल्या रानबांबळी या गावी, जे ओरस अ, जे स्टेशन आहे रेल्वेचं त्याच्याजवळ हे गाव आहे. तर संतोष खोत मोठ्या प्रमाणात अ, हे कंद उपलब्ध करून देतात दरवर्षी लोकांना आणि त्या त्यांच्या शेतीतून जे कंद नेलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात लागवड पण केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीच्या त्या लागवडी आज अ, झालेल्या दिसत आहेत. तर हे कंद अ, विशेषतः अ, उपलब्ध होण्यासाठी अ,
विशेषतः खोत सरांचे वैशिष्ट्य आहे की ते शेतकऱ्यांसाठी अ, ह्या बोरवेट आणि मानगा याचे जे कंद लागतात आणि कंदापासून जी लागवड करण्यासाठी अत्यंत गरजेचे असे जे कंद असतात ते देत असतात. तर शेतकऱ्यांना कंद पुरवतात.
बरोबर.
तर त्याचं काय वैशिष्ट्य आहे मला जाणून घ्यायचं आहे.
ते आपण जर समजा कंद लागवड केली तर कंद लागवड केल्यानंतर उत्पन्न साधारण तिसऱ्या वर्षी आपल्याला तोड येते.
हां. हां हां बरोबर आहे.
हो, चांगल्या प्रकारे. कंदाचा गड्डा काढण्यानंतर लवकर उत्पन्नाचा भाग आपल्याला भेटतो.
म्हणजे लगेच तुझी कोंब येऊ शकते
हा, लगेच व- कोंबाची निर्मिती चालू होते.
आणि वाढ पण चांगली होते का?
हा, वाढ पण चांगली होते. म्हणजे सर्वसाधारण तिसऱ्या वर्षी त्याची तोड येते.
बरोबर आहे.
म्हणून आपण आणि एक भोवर आणि एक मानगा अशा दोन व्हरायटी ज्या मार्केटात चालणाऱ्या आहेत.
हं. अच्छा. समजा दहा एकर वीस एकर असं त्यांनी एका वेळी लागवड करायची ठरवली तर अ, तुम्ही त्यांना कंद पुरवू शकणार?
समजली. हो, करू शकतो, करू शकतो.
करू शकता.
म्हणजे मोठ्या प्रमाणात असेल तर करू शकतो.
हां.
पण अ, मोठमोठ्या ज्या पार्ट्या आहेत त्यांनी ती उन्हाळ्यात बुकिंग करून ठेवली तर अतिउत्तम.
हां. हां. हं.
जर अचानक जर जून महिन्यात आली तर मग हे माल तो पुरत नाही.
बरं. नाही पण.
हा, अशा प्रकारे उन्हाळ्यात त्या लोकांनी बुकिंग केली पाहिजे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की अ, लवकर बुकिंग करून ठेवलं की तुम्ही त्यांना पावसाळ्यात बरोबर देऊ शकाल.
हां, पावसाळ्यात आम्ही टायमिंगला देऊ शकतो.
देऊ शकता.
तेवढे लोकांचं नियोजन, सगळं नियोजन करून ठेवायला भेटते.
हां. बरं. ते कंद कधी काढता तुम्ही?
हो, साधारण जून महिन्यात पाऊस चालू झाल्याच्या नंतर.
जून महिन्यात. जूनच्या के
हां, पाऊस आल्याच्या नंतर म्हणजे आठ तारखेच्या नंतर सुरू करतो.
बरं. म्हणजे मृग नक्षत्रानंतर.
हां, मृग नक्षत्राला सुरू करतो.
बरोबर. ते आत्ता बुकिंग करणं आवश्यक आहे.
हां, आता बुकिंग करणे किंवा आपल्या जंगलात झाडं झुडपं आहेत ती तोडून घेऊन साफसफाई करून म्हणजे त्याचे नियोजन करून ठेवायला पाहिजे, खड्डे मारून त्याच्यात शेणखत वगैरे घालून आणि फक्त ऑर्डर द्यायला पाहिजे इकडे अशा असे केलेले आहे.
हं. हां. बरोबर आहे. हं. हां. हं. बरोबर आहे. हां.
मग आम्ही ते जून महिन्यात त्याची हे करणार आणि म्हणून ती पूर्वतयारी उन्हाळ्यात करून ठेवायला पाहिजे त्याला.
बरोबर. हां, हां. म्हणजे आताच बुकिंग करायला पाहिजे.
हां, उन्हाळ्यात खड्डे घ्यायला पाहिजे.
खड्डे घ्यायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांची आधी सगळी तयारी पाहिजे.
हां, तयारी पाहिजे.
हं.